महाराष्ट्रामध्ये मे महिन्यामध्ये आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये अपेक्षित नसलेला पण काही ठिकाणी आता मोठ्या प्रमाणावर नुकसान होणारा पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. खरं तर आपल्याकडे जूनच्या 15पर्यंत पाऊस येतो. नुकसान झालं आहे, त्याची नुकसान भरपाई देण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. मोठ्या प्रमाणावर काही नुकसान झालं आहे, काही बागायती नुकसान आहेत, कांद्याचं आहे, विदर्भातही आणि सर्वच महाराष्ट्रात नुकसान झालं आहे. या नुकसान भरपाईकरता प्रत्येक कॅबिनेटमध्ये हा विषय येतो. ते माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टच त्या ठिकाणी एक धोरण ठेवलेलं आहे की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पहिला विषय हा पूर परिस्थिती, पाणी टंचाई या सर्व विषयावर असतो. त्यामुळे मागच्याही बैठकीत मंत्रिमंडळाच्या सविस्तर चर्चा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथजी आणि अजितदादा, आम्ही सर्व मंत्रिमंडळाने सविस्तर 1.5 तास चर्चा केली. आणि या 1.5 तासाच्या चर्चेमध्ये केंद्र सरकारचे आपत्ती व्यवस्थापन, मदत पुनर्वसनाचे नियम असतील, राज्य सरकारचे असतील, त्यात काय सुधारणा करायच्या आहेत, काही जे पडलेली घरं आहेत, वाहून गेलेली घरं आहेत, त्यांना नवीन घर कसं द्यायचं, आपले जे खावटी आहे 10,000 रुपये, ती 5,000 रुपये होती, ती 10,000 रुपये करण्याचा निर्णय, सोबतच टपरी आणि काही जे वाहून गेलं असतं, व्यावसायिक छोटे छोटे जे शॉप असतात ते वाहून गेले असतात, ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्यांना 10,000 रुपये नुकसान भरपाई देणं, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळणं, असे अनेक निर्णय मंत्रिमंडळाने घेतले आहे. मदत पुनर्वसन खात्याने घेतले आहे, आपत्ती व्यवस्थापन खात्याने घेतले आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी मागच्या कॅबिनेटमध्ये हे सांगितलं की पुढच्या कॅबिनेटपर्यंत संपूर्ण राज्याचं काय काय नुकसान झालं याची सविस्तर आराखडा मंत्रिमंडळाकडे येईल. आणि माननीय मुख्यमंत्री, जसं मी पहिलेच सांगितलं की पहिलेही जो सब्जेक्ट असतो मंत्रिमंडळाच्या बैठकीचा की मदत पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन आणि पाणी टंचाई या संदर्भाचे विषय, मला वाटतं या विषयामध्ये बऱ्यापैकी महाराष्ट्राच्या जनतेला नुकसान भरपाई मिळेल.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना शेतात जाण्याकरता पांधन रस्ते मजबूत करावे याकरता महाराष्ट्राचं सरकार, आमचं देवेंद्र फडणवीस सरकार, मागच्या वेळी एकनाथ शिंदेचं सरकार आणि अजितदादा वगैरे आमचं सर्वांचं आणि आमच्या मंत्रिमंडळाचं आणि महाराष्ट्राच्या सर्व आमदारांचं, स्थानिक लोकप्रतिनिधीचं हे म्हणणं आहे किंवा मागणी आणि शेतकऱ्याची मागणी आहे मुळात की आमच्या शेतातला रस्ता जर
माती मुरमाचा जरी करून दिला तरी आम्हाला दोन पिकं शेतात घेता येईल. आमचे राज्यमंत्री आशिष जयस्वालजींनी यांनी याच्यावर खूप मोठं काम केलं. एक नवीन शासन निर्णय त्यांनी आमच्यासमोर आणला. पांदन रस्ते बांधकामाकरता आशिष जयस्वालजींनी नागपूर पॅटर्न तयार केला. तो नागपूर पॅटर्न राज्यात राबवण्याची योजना तयार झाली. माननीय अजित पवारजींनी आपल्या बजेटच्या स्पीचमध्ये सुद्धा नागपूरच्या रामटेकच्या या पांदन रस्ते योजनेचा राज्याला लागू करण्याबद्दलचं सुतोवा केलं. मला असं वाटतं, मी काल ज्या पांदन रस्त्यावर गेलो होतो खानगावच्या, त्या पांदन रस्त्याला जर बघितलं तर 12 फुटाचा सुंदर माती मुरमाचा पांदन रस्ता शेतकऱ्याकरता झाला. 10 लाख रुपये पर किलोमीटरमध्ये बांधकाम झालं आणि इतकं चांगलं बांधकाम झालं की शेतकऱ्यांना दोन पिकं घेण्याकरता आता रस्ता मोकळा झाला. रस्ता मोकळा झाला, तहसीलदार कलेक्टरनी रस्ते मोकळे केले आणि पांदन रस्त्याचं बांधकाम आम्ही सुरू केलं. महाराष्ट्रामध्ये नागपूर पॅटर्न आम्ही राबवणार आहोत आणि महाराष्ट्राच्या सर्व शेतकऱ्यांना मी आश्वस्त करतो, देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार महाराष्ट्राच्या संपूर्ण पांदन रस्त्याच्या कामाकडे लक्ष देणार. तर पहिले एक जर त्या जे काही जास्ती म्हणजे लाडक्या बहिणीच्या नावाने ज्या कर्मचाऱ्यांनी असं करायला नको होतं, 1,500 रुपये महिन्याकरता आपण त्या ठिकाणी सरकारी सेवेत असलेल्या नोकरदारांनी, बहिणींनी ते परत करायला पाहिजे. शासन वसुली करेलच. काही खात्यांनी चौकशी सुरू केली, काही खात्यांनी कारवाई सुरू केली, पण एकंदरीत ज्याच्या करता आपण ही योजना आहे, ज्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता योजना आहे, आमच्या लाडक्या बहिणीकरता योजना आहे, त्या योजनाचा फायदा कुठल्याही योजनेचा राज्यामधल्या लाडकी बहीणच नाही, कुठल्याही योजनेचा फायदा सरकारी कर्मचारी किंवा जे आपण काही ना काही कमवतो आहे, चांगल्या परिस्थितीमध्ये आहोत, त्यामध्ये घेऊ नये. पण घेतलेला आहे तर त्याच्यावर कारवाई नक्की होईल. भारतीय जनता पार्टी म्हणून, पक्षाचा अध्यक्ष म्हणून माननीय मुख्यमंत्री आणि आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की निवडणुका ह्या महायुतीमध्येच लढायच्या, महायुतीमध्येच आम्ही त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेला पुढे जायचं. आणि हेही सांगितलं परवाच आम्ही की एका ठिकाणी नाही जुळलं त्या ठिकाणी फार शत्रुत्वाच्या भावनेने लढायचं नाही आहे, ही मैत्रीपूर्ण लढत झाली पाहिजे. शेवटी निवडणुकीनंतर आम्हाला एकाच पक्षात का एकाच सरकारमध्ये काम करायचं आहे, एक पालकमंत्री तेच राहणार आहे, त्यामुळे इतकं वितुष्ट येऊ नये युतीमध्ये, इतकं वितुष्ट येऊ नये की ज्यामध्ये आमचं या ठिकाणी एकामेकाकडे बघणंच बंद होईल, असं काही वितुष्ट येणार नाही. काही ठिकाणी समजा नाही झाला युतीचा प्रयत्न तर आम्ही मैत्रीपूर्ण लढू आणि नंतर बघू काय करायचं.
तुम्ही सामनाला किती का व्हॅल्यू देता मला माहिती नाही आणि कुणाकुणाला व्हॅल्यू देत फिरता. आज राज्यासमोर महत्त्वाचे प्रश्न आहे. हो तो काय बोलला, सामनान काय लिहिलं याच्यापेक्षा राज्यातल्या शेतकऱ्यांना काय दिलं पाहिजे. आज तुम्ही महत्त्वाची प्रेसवार्ता केली, शेतकऱ्यांपासून सुरुवात केली, हे महत्त्वाचं आहे. राज्य विकासाकडे नेण्याकरता राज्याच्या सरकारने काय केलं पाहिजे,
यावर जनतेचं मत काय, जनतेचे प्रश्न काय, यावर आपण बोललं पाहिजे. सकाळी उठून सामना, सकाळी उठून ते कोण कोण, हे न करता माझी प्रेस मीडियाला विनंती आहे की यातनं दिवसभर मीडियाचा वेळ वाया न घालवता या महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या विकासावर आपण सर्व वेळ देऊया आणि महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याचा जो संकल्प फडणवीसांनी घेतलेला आहे, देवेंद्रजींनी घेतलेला आहे, त्या संकल्पाला पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आम्हाला हा वेळच नाही आहे. सामना काय बोलला आणि ते कोण काय बोलले याबद्दलचा निर्णय अजित पवार साहेबच करू शकतात.
तुम्ही काल तुम्ही सर.
मागच्या वेळी त्यांनी आपल्या मंत्र्याची बैठक घेऊन आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्याही मंत्र्याची बैठक घेऊन आणि एकनाथ शिंदेंनी त्यांच्याही मंत्र्याची बैठक घेऊन समाजाला वाईट वाटेल असे कुठलेही अपशब्द किंवा असा वाक्यप्रचार होऊ नये आपल्या मंत्रिमंडळाच्या कुठल्याही मंत्र्याकडनं, जेणेकरून समाजमन दुखेल, जेणेकरून शेतकऱ्याच्या जखमेवरचं मीठ चोळल्या जाईल किंवा समाजाला वाईट वाटेल असं कुठलंही वर्तन मंत्र्याकडनं अपेक्षित नाही, अशा सूचना आम्हा सर्वांना दिलेल्या आहेत. आता कोकाटेजीबद्दल जे काही बोलले आहेत ते अजितदादा, माझी माहिती अशी आहे की अजून काही चर्चा नाही आहे. जसं तटकरे बोलले की जिची चर्चा सुरू नाही आहे ज्या विषयाची, त्या विषयावर टीका टिप्पणी करून किंवा त्या विषयावर टिप्पणी करून कोणी त्या ठिकाणी संभ्रम तयार करताय किंवा टिप्पण्या करतात आहे, हा विषय चर्चेला आला नाही किंवा मला वाटतं त्यांच्यातही चर्चा या विषयात सुरू नाही. शेवटी त्यांच्या पक्षाचा तो प्रश्न आहे. पण माझी माहिती जी आहे, एक राज्याचा भाजपाचा अध्यक्ष म्हणून मी काही माहिती मला असतं, अजून राष्ट्रवादीच्या एकंदरीत विलीनीकरणाची कुठलीही चर्चा आमच्या कानापर्यंत सरकारच्या निकषाच्या बरोबरीचे सारे निकष आहे, राज्याने उलट वाढवलेले आहे आणि त्यामुळे कोणताही निकष हा कुठलाही बदल नाही.
केंद्र
फक्त या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांना जास्तीत जास्त मदत मिळेल ती या ठिकाणी घेण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. मला वाटतं याच्यातून जास्तीत जास्त लोकांना मदत मिळणार.